दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांनी आता भव्यदिव्य कार्यक्रम पंढरपूर भागात घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी गणेशोत्सवानिमित्त खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रमात त्यांनी आयोजन केलं होतं जोगेश्वरी मंगल कार्यालयात. जवळपास 5000 महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती आणि यावेळी महिला भगिनींना साड्यांचं वितरणही करण्यात आलं. यावर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जमीर इनामदार, संतोष रणदिवे, माधुरी नाझरकर, सुप्रिया जगताप यांच्यासह शहर काँग्रेसचे मनोज माळी व आयेशा शेख यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला. आणि तानाजीराव सावंत यांचे पुतणे असणारे म्हणजे राज्याचे आरोग्यमंत्री व शिवसेनेचे मोठे नेते तानाजीराव सावंत यांचे पुतणे असणारे अनिल सावंत यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्यांचा कल सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडे आहे. त्यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली होती. यापूर्वी त्यांनी एकट्याने जाऊन शरद पवार यांची भेट घेतली होती. यानंतर वसंतराव देशमुख, नागेश काका भोसले व सावंत यांनी जाऊन शरद पवार यांची भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली होती आणि आता त्यांनी पंढरपूर भागामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम घेण्यास सुरुवात केली आहे. त्यांचा कारखाना मंगळवेढा भागामध्ये आहे आणि त्या भागात त्यांचे कार्यक्रम सुरूच असतात. मात्र त्यांनी पंढरपूरमध्येही हा भव्य कार्यक्रम घेतला होता. त्याला महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. यावेळी मोठ्या प्रमाणात बक्षिसांचं वितरणही करण्यात आलेलं आहे. दरम्यान अनिल सावंत हे जरी शिवसेनेचे असले तरी ते शरद पवार यांच्या पक्षाकडनं उमेदवारी मागतायत आणि त्यांचं नाव सध्या आघाडीवर सुद्धा आहे. आणि इथले जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले अनेक नेते आहेत किंवा अन्य पक्षाचे नेते तेही त्यांना समर्थन करतायत. आणि सावंत बंधू यांनी पंढरपूर भागामध्ये यापूर्वी अनेक मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केले. त्यांनी क्रिकेटच्या स्पर्धा असतील किंवा आरोग्य शिबिरं असतील, विविध उपक्रम असतील, हे त्यांनी इथं भरवून दाखवलेत. आणि आता अनिल सावंत यांनी विधानसभेच्या अगोदर पंढरपूरमध्ये मोठ्या कार्यक्रमांना सुरुवात केली. असेच कार्यक्रम सध्या विद्यमान आमदार समाधान आवताडे असतील किंवा मनसेचे नेते दिलीप धोत्रे हेही राबवत आहेत मंगळवेढा भागात, पंढरपूर भागामध्ये. तसेच परिचारक हे प्रशांत परिचारक माजी आमदार त्यांचेही सध्या बैठका मंगळवेढा भागात सुरू आहेत. तर भगीरथ भालके यांची जन आशीर्वाद यात्रा सुरू आहे. अशातच अनिल सावंत यांनी पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये आता भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन विधानसभा निवडणुकीची वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली आहे. ते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पितृपद होण्यानंतर प्रवेश करतील अशी ही चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.